चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभाव 100% येणार 1500 रुपयांची तेजी. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभाव 100% येणार 1500 रुपयांची तेजी. पण ऑगस्ट महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभाव 100% येऊ शकते 1500 रुपयांची तेजी. आणि जर ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात 1500ची तेजी आली तर ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा. मला आजवर हे कळालं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात व त्याचबरोबर व्हिडिओला शेअरसुद्धा करतात, परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये सर्वांना हात जोडून एकच कळकळीची विनंती करतो की मायबाप कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलं म्हणणार. एक गोष्ट समजून घ्या की फार मेहनतीनं मी प्रतिदिवस आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती पोहोचवत असतो आणि याच्यामुळे कुठेतरी माझी मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं, ज्याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला एक्स्ट्राचं प्रोत्साहन मिळतं. तर दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे आपल्यासुद्धा सातत्याने या ठिकाणी व्हिडिओ बघावयास मिळत राहतात. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार 1500 रुपयांची तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की मग ऑगस्ट महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभाव 100% येणार 1500ची तेजी. आणि ही जी 1500 रुपयांची तेजी ऑगस्ट महिन्यात येणार तर याच्यामुळे अखेर ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग ऑगस्ट महिन्यात आपण कांदा विकायचा की थांबायचा, या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. जर सरासरी दर पातळी बघितली तर कांदा बाजारभाव सध्या 1500 रुपये ते 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या, सध्या कांद्याच्या बाजारभावावरती दबाव जर कुठल्या फॅक्टरचा असेल तर तो बांगलादेशची या ठिकाणी कांदा सुरू न होणं, मोदी सरकारचे कांदा खरेदीनं वेग न पकडणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कर्नाटकचा कांदा येत आहे अशा पद्धतीची या ठिकाणी खूप जबरदस्त अफवा व्यापाऱ्यांनी या ठिकाणी पेरली आहे, ज्याच्यामुळं जे आपले कांदा उत्पादक शेतकरी मित्र त्यांना वाटते की मी आता 2-3 महिने झाले थांबलो, आणखी किती दिवस थांबायचं, आणि या भीतीपोटी पॅनिक सेलिंग थोडी बाजारात मागच्या 4-8 दिवसात वाढताना दिसली आहे आणि कुठेतरी याच्यामुळे कांदा बाजारभाव थोडासा दबावात आहे. पण ऑगस्ट महिन्याचं चित्र जर बघितलं तर यंदा अवकाळी पावसामुळे चांगल्या गुणवत्तेचा कांदा कमी असण्याची दाट शक्यता, त्याबरोबर मोदी सरकारची कांदा खरेदी ऑगस्ट महिन्यात प्रचंड वाढण्याची शक्यता आणि बांगलादेशची कांदा खरेदी ही 100% पुढच्या 8-10 दिवसात सुरू होणं हे बंधनकारक आहे, लक्षात घ्या, नाहीतर बांगलादेशमध्ये खूप आर्थिक व अडचणीचं संकट निर्माण होताना दिसू शकते. जर या सगळ्या फॅक्टरचा विचार केला तर कुठेतरी ऑगस्ट महिना आपल्यासाठी चांगला असणार आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आहे. जाणकारांच्या मते ऑगस्ट महिन्यामध्ये कांद्याच्या बाजारभावात या असणाऱ्या अनुकूल कारणांमुळे सुरुवातीला 1000 रुपयापर्यंत तेजी येईल आणि जर 31 ऑगस्टपर्यंत कांदा बाजारभावात 1500 रुपयांची तेजी येऊन जर बाजारभाव 3000 पार झाला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. पण कांदा बाजारभाव काही ऑगस्ट महिन्यात 5000 पार जाणार नाही, त्यासाठी आपल्या कमीत कमी सप्टेंबर महिन्याची वाट ही बघावी लागणार आहे. आता अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला तुम्हाला देऊ इच्छितो की विक्री करत असताना काय करायचं आहे आपल्याला, की कांदा बाजारभाव ऑगस्ट महिन्यात 3000 पार गेला की तिथं मात्र आपल्या कांदा बाजारभावाचा सगळा अवधी घेऊन विक्री सुरू करायची. फक्त एवढंच करायचं की एकदा विक्री न करता टप्प्याटप्प्यानं 3000च्या वर विक्री सुरू करायची, ज्यामुळे आपल्याला सरासरी जो भाव मिळेल तो अत्यंत उत्तम मिळू शकतो. आता भविष्यात मग देशातील बाजारात कांदा बाजारभाव कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.